येथे तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांच्या अ, जयंतीनिमित्त मंत्री छगन भुजबळ येत आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये maratha समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये कुठलंही अ, वादग्रस्त प्रकार घडू नये, असं त्यांनी आक्षेपार्ह विधान करू नये, यासाठी अखिल भारतीय maratha महासंघाने प्रशासनाला म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की अ, छगन भुजबळांनी या कार्यक्रमामध्ये काही अनुचित असं भाष्य करू नये की जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल. अ, हेच आमचं म्हणणं आहे maratha महासंघाचं आणि अ, त्यासाठी आज अ, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.
राहुल हनुमंत शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष, अखिल भारतीय maratha महासंघ. तीन जानेवारी रोजी माननीय छगन भुजबळ हे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त येत आहेत. त्यांच्या येण्यास आमचा maratha महासंघाचा कोणताही हरकत नाही आहे, पण ते तिथं आल्यानंतर त्यांनी मराठ्यांविषयी किंवा maratha आरक्षणांविषयी कोणताही आक्षेपार्ह वक्तव्य हे टाळलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे आम्ही जमलेलो आहोत.